कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं नशामुक्त भारताच्या निर्मितीसाठी नमो युवा रन स्पर्धेचं आयोजन 28 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते सारडा कॉलेज इथपर्यंत केलं गेलंय. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अहिल्यानगर यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलंय. 14 वर्षांपुढील पुरुष आणि महिला गटाला पहिलं बक्षीस 21,000, दुसरं 11, तिसरं 7.5 आणि चौथं 1,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं मिळणार आहे. तर या स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक खेळाडूला प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. ही स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, स्वस्तिक चौक, Ayurved corner, Nepti Naka, Delhi gate, new arts college मार्गे सारडा कॉलेज ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत पार पडणार आहे. प्रत्येक खेळाडू हा अहिल्यानगर जिल्ह्यातीलच असावा असा निकष असणार असून जिल्ह्यातील तरुण युवकांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रुद्रेश आंबाडे यांनी केलंय.
विश्वगुरू पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने नशामुक्त भारताच्या निर्मितीसाठी भव्य अशी नमो युवा रन ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेच्या पोस्टरचं अनावरण आज पालकमंत्री महोदयांच्या हस्ते अहिल्यानगर येथे झालेलं आहे. आणि ही जी स्पर्धा असणार आहे, ही स्पर्धा 14 वर्षापुढील खुल्या गटासाठी महिला आणि पुरुष या दोन गटामध्ये असणार आहे. स्पर्धेची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराज स्मारक माळीवाडा येथून होईल आणि ही स्पर्धा सरळ पुढे जाऊन सारडा कॉलेजातून फिरून परत तिचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज स्मारक माळीवाडा या ठिकाणी होईल. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास आपण युवा मोर्चाच्या वतीने टी शर्ट आणि सहभागीचं प्रमाणपत्र देणार आहोत. आणि बक्षिसाची रक्कम ही जी असणार आहे, या बक्षिसाची रक्कमाची ही आकर्षक रक्कम असणार आहे. 21,000 रुपये हे प्रथम पारितोषिक असणार आहे, द्वितीय पारितोषिक हे 11,000 रुपये असणार आहे, तृतीय पारितोषिक हे 7,000 रुपये असणार आहे आणि उत्तेजनार्थ प्रत्येकी 1,000 रुपये असं बक्षिसाची जी रक्कम असणार आहे ती आपण वितरित केली जाणार आहे. आणि या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आपल्याला पालकमंत्री महोदय त्या ठिकाणी उपस्थिती, त्यांची प्रमुख उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. सोबतच राम शिंदे साहेब, जिल्ह्यातील सर्व आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. तरी माझी सर्व अहिल्यानगरमधील स्पर्धकांना विनंती आहे की आपण या स्पर्धेमध्ये हा जो QR code आम्ही दिला आहे तो QR code scan करून स्पर्धेमध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि राष्ट्रनिर्मितीसाठी आपलं योगदान द्यावं. धन्यवाद. जय श्रीराम.
या स्पर्धेच्या फलकाचं अनावरण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते 25 ऑगस्टला केलं असून या स्पर्धेसाठी पालकमंत्री विखे, सभापती राम शिंदे यांसह जिल्ह्यातील सर्व आमदार, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर असणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील युवकांनी, तरुणींनी यात सहभागी व्हावं असं आवाहन युवा मोर्चाच्या वतीनं केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.